प्रत्येक वर्षी महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संबंध देशामध्ये वेगवेगळ्या जे काही महापुरुष आहेत, महापुरुषांच्या जयंत्या आणि उत्सव मोठ्या समाधानानं, मोठ्या उत्साहामध्ये साजरे केले जातात. या जयंत्यांना कुठलेही गालबोट लागू नये, यामधून समाजापर्यंत चांगला संदेश जावा, त्याचबरोबर या महापुरुषांनी केलेल्या कामांना त्यांना एक उजाळा मिळावा, या उदात्त हेतूने ह्या जयंत्या साजऱ्या केल्या जातात. परंतु या जयंत्या साजऱ्या करत असताना एक नियोजन आणि आयोजनसुद्धा करावं लागतं. या नियोजनाची बैठक लातूरमध्ये अण्णाभाऊ साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे चौकामध्ये 30 जून दिवशी झाली. लेकिन 30 तारखे दिवशी त्या बैठकीमध्ये काही गोंधळ झालेला आहे, काही राडा झालेला आहे आणि त्याचाच एक आढावा घेण्यासाठी आम्ही आज इथं शासकीय वैद्यकीय रुग्णालय महाविद्यालयामध्ये लातूरच्या आलेलो आहोत आणि आपल्यासोबत राज क्षीरसागर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. राजजी, काय सांगाल, 30 जून दिवशी जो राडा झाला, जो गोंधळ निर्माण झाला त्या बैठकीदरम्यान एकंदरीत काय स्वरूप होता आणि कशामुळे हा राडा झाला, काय सांगाल?
30 जून रोजी जो घटना घडली, जो चाकूने हल्ला झाला तो खूप निंदनीय आहे. ही लातूरच्या संस्कृतीला अशोभनीय आहे, ही महाराष्ट्राच्या संस्कृतीला अशोभनीय आहे. आणि कारण की हा साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीची बैठक होती. या बैठकीत काही समाजकंटक जे की चोऱ्या करतात, दरोडे करतात, लोकाला रस्त्यात मारून रात्री पैसे काढतात, त्यांच्यावर अनेक गुन्हे आहेत, 307 सारखे अनेक 4-5 आहेत, चोऱ्या दरोडे असे अनेक गुन्हे असतानासुद्धा असे एक 15-20 जण 20च्यावर माझ्यावर अचानक हल्ला, कारण की समाजाची बैठक असल्यामुळे आम्ही सहज, कारण की आमच्या हातात त्या लाईव्हमध्ये सुद्धा बघितलं असेल की फुलं हारं गुच्छे होते. आणि ह्या विकास कांबळे हा खूप खूप वाईट गुण तो जो की तो समाजाला लुटतो, घर कब्जे करतो, 60-70% व्याजाने पैसा देतो आणि असे तसे कारनामे म्हणजे तो चोऱ्या करायला होतो ना, चोऱ्याचे सोनं तीन वगैरे अर्ध्या पैशाने घेतो, असा खूप त्याची टीम.
बरं, काय सांगाल, कोणी हल्ला केला, हा कशामुळे केला हल्ला?
विकास कांबळे, जीवन कांबळे, बालाजी चौरे, संतोष पाटोळे, आतिश पाटोळे व त्यांचे भाऊ, त्यांचे अनेक सहकार्याने हमला केला.
बरं, काय सांगाल आता एकंदरीत पोलिसांनी यावरती काय कारवाई केली आहे? पोलिसांनी त्यांना अटक केली आहे का किंवा उचित कार्यवाही, उचित चौकशी चालू आहे का?
पोलिसांनी कारवाई करावं असं आज तागायत केलं नाही, कारण की आज संशयाचं भूत मला पोलिसावर हे वाटतं. कारण की ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी त्याला विकास कांबळेला पोलिसांनी इथं आणलं होतं सिव्हिल हॉस्पिटलला पकडून, आणि तो अचानकच गायब झाला. असं कसं होऊ शकतो? हां, मला सांगा ना, आज उद्या सोसायटीचं मतदान आहे, गुरुबा सोसायटीचं, आणि तो आज बिनधास्त बाहेर आहे. तो पैसे वाटतो, फिरतो, लोकांना फोन करतो, मतदाराला भेटतो.
ज्या युवकावर चाकू हल्ला झालेला आहे त्या युवकाची सध्या परिस्थिती कशी आहे? त्याची तब्येत कशी आहे?
त्याची परिस्थिती नाजूकच आहे आजही, कारण तुम्ही आज येऊन बघितलं असता, कारण की त्याच्या खूप मोठा डीपमध्ये चाकू मारलेला आहे आणि खाली पण मांडीला मारलेला आहे. असं तलाक आणि माझ्या इतर भावाला व भाच्याला असं 4-5 जणांना मारहाण केलेली आहे.
काय नाव आहे त्या पेशंटचं?
आकाश लोंढे.
बरं, आकाश लोंढेच्या कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी आपण पोलिसांकडे काय मागणी करणार?
अनेक वेळा मागणी करू राहिली. मी रोज कॉन्टॅक्टमध्ये SP साहेबाच्या, DSP साहेबाच्या, PI साहेबाच्या, आणि ते एकच म्हणतात आज अटक करा, बस एवढंच. आज जवळजवळ 8 दिवस झाले आज, हां, तरी पण अटक नाही. कसं काय का तो आमदार, खासदार, मंत्री कसे कसं काय? हां, आणि लातूरात आहे, घरी जातो येतो, कारण काय? कुणाचा आशीर्वाद आहे?
म्हणजे अटक व्हायला पाहिजे.
हो, 100% अशा गुंडाला अटक झाली पाहिजे.
बरं. तर अशा व्यक्तींना हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांना अटक झाली पाहिजे. महापुरुषांच्या जयंतीनिमित्त कुठलेही गालबोट लागता कामा नये. खरं पाहिलं तर धरती ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या, श्रमिकाच्या तळहातावर तरलेली आहे, असं डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्याला बऱ्याच वर्षापूर्वी सांगून गेले. त्याचबरोबर जातीयांताची लढाई लढत असताना मोठा प्रहार, मोठा घात सुद्धा अण्णाभाऊ साठेंनी केलेला आहे. अशा या थोर समाजसुधारकाच्या जयंतीनिमित्त फुलाचे हार न आणता जर सोबत चाकू बाळगत असतील तर याच्यापेक्षा मोठं द्योतक काय असणार आहे? त्याचबरोबर येत्या 1 ऑगस्ट दिवशी अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. त्यांच्या जयंतीला खरंच सर्वांनी कुठलंही गालबोट न लागता जर आचरण केलं तर खरी मानवंदना ती अण्णाभाऊ साठे यांना ठरणार आहे. कॅमेरामन आदित्य वसाळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, Latur.